नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर सध्या सणासुदीचे दिवस चालू आहे, तर एक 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 मिठाईचे प्रकार प्रत्येक घरात चालू असतात. तर आपण याच्या आधी आपण एक दोन रेसिपी बऱ्याच दाखवल्या, आपण मिठाईच्या दाखवलेल्या आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. तर आज आपण असा एक मिठाईचा पदार्थ बघणार आहोत. तर आपण बेसनची बर्फीची रेसिपी बघणार आहोत, एकदम अचूक प्रमाणात आणि एकदम सोप्या पद्धतीने. आणि ही माझ्या आईची रेसिपी आहे. तर चला, मला बनवता येते का बघूया. गॅसवर मी कढाई ठेवून घेतलेली आहे, त्यात मी एक वाटी बेसन घेत आहे. एक वाटी बेसन टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला गॅसचा फ्लेम एकदम बारीक ठेवायचा आहे. लगेच आपल्याला अर्ध वाटी तूप मोजून घ्यायचं आहे त्याच वाटीने, ज्या वाटीने आपण बेसन घेतलेलं आहे त्या वाटीनेच आपल्याला तूप मोजून घ्यायचं आहे आणि हे टाकून घ्यायचं आहे यात. आणि आपल्याला एकदम खमंग असं बारीक गॅसवर आपल्याला बेसन छान भाजून घ्यायचं आहे. छान आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे याच्यात मैत्रिणींनो. याला ह्या प्रोसेसला कमीत कमी 15 मिनटं लागतात, कारण की आपण बारीक गॅसवर करत आहोत आणि बारीक गॅसवरच खमंग भाजायचं आहे. त्यावेळी तरच आपली बर्फी खूप अशी छान लागते, अगदी हलवाई स्टाईल. आणि मी आता आपला सण चालू आहे तर तुम्हाला एक सणाची आठवण सांगते. माझी आई प्रत्येक सणाला वेगवेगळी मिठाई करायची. बर्फी आम्हाला फार आवडायची सगळ्यांना, त्यामुळे आमची आई नक्की करायची. तर मी आईच्या पद्धतीने तुम्हाला करून दाखवत आहे. आईनेच मला ही शिकवलेली आहे बर्फीची रेसिपी. तिच्यासारखी तर मी बनवू शकणार नाही, पण प्रयत्न करत आहे मी, चुकणार तर नाही, पण आईच्या हाताच्या चवीची काही वरच हे असते, आईची हाताची चव वेगळीच लागते. आपला हे बघा मैत्रिणींनो, छान गोल्डन ब्राऊन असं झालेलं आहे हे मिश्रण. हे बघा, एकदम छान असं खमंग असं भाजलं गेलेलं आहे बारीक गॅसवर. अगदी 10 ते 15 मिनटं लागतात याला भाजायला बारीक गॅसवर. आता आपण हे थोडंसं बाजूला ठेवून देऊया. बघा मैत्रिणींनो, ज्या वाटीने आपण एक वाटी आपण पीठ घेतलेलं होतं त्याचा अर्ध वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे, एका पातेल्यात ओतून घ्यायचं आहे. आणि याच वाटीने आपल्याला एक वाटी आपल्याला ही साखर घ्यायची आहे, ती यात टाकून घ्यायची आहे आणि आपल्याला याचा एक तारी पाक करून घ्यायचा आहे. हे बघा मैत्रिणींनो, आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. हे बघा, पिठात आपल्याला पाक ओतून घ्यायचा आहे आता आणि गॅस ऑन करायचा आहे आपल्याला आता. आणि हे मिश्रण पूर्ण घट्ट होईपर्यंत आपल्याला आता मस्त गॅसवर होऊ द्यायचं आहे आता. बघा, यामध्ये मी थोडासा फूड कलर वापरत आहे, पिवळा. तुम्हाला वाटलं तर तुम्ही टाका, नाही टाकला तरी चालेल, पण कलरसाठी खूप छान दिसतो कलर. अजून छान घट्टसर मिश्रण असं बनवून घ्यायचं आहे याचं आपल्याला आता. बघा मैत्रिणींनो, 10 ते 15 मिनटं झालेले आहे. आपलं मिश्रण छान झालेलं आहे घट्ट आणि हे थंड जसं जसं होतं तसं अजून घट्ट घट्ट होत जातं. आता गॅस बंद करून देते मी. आता एक ताट घ्यायचं आहे, त्याला तूप लावून घ्यायचं आहे छान सगळ्या बाजूने व्यवस्थित एकदम. आता हे मिश्रण आहे ना, यात सगळं टाकून घ्यायचं आहे मैत्रिणींनो व्यवस्थित. हे सगळं टाकून झालं आहे मिश्रण मैत्रिणींनो. यावर मी थोडेसे बदाम किसून टाकलेले आहे, बारीक करून टाकत आहे. तुमच्याकडे दुसरे जर ड्रायफ्रूट्स असतील तुम्ही ते पण वापरू शकता. मी बदामाचा वापर करत आहे. आणि हे पूर्ण आता आपल्याला गार होऊ द्यायचं आहे. थोडीशी गार झालेली मैत्रिणींनो, आता मी अशी थोडीशी अर्धवट गार झाली की तेव्हाच आपल्याला बर्फी पाडून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, 1 ते 1.5 तास लागतो एकदम थंड व्हायला. बघा, मी वड्या पाडून घेतलेल्या आहे सगळ्या. बघा किती सुंदर वड्या झालेल्या आहे. मी वड्या बारीक बारीकच केलेल्या आहेत, बघा बघू शकता. परफेक्ट बेसन पिठापासून बर्फीची रेसिपी तयार झालेली आहे. बघा किती परफेक्ट आलेली आहे आपली बर्फी. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने बर्फीची रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.
होगा डोरेमोन? कोशिश करके देख लो। हाँ।